लोणावळा येथील रायवूड इंटरनॅशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेल्या गुजरातच्या वीरांगनेंचं लोणावळ्यात भव्य स्वागत करण्यात आलं. 40 महिला सुरतवरून मोटारसायकल रॅलीद्वारे बेटी बचाव बेटी पढाओ अभियानांतर्गत भारताचा दौरा करत आहेत. रायवूड इंटरनॅशनलच्या प्रांगणात मोटारसायकल रॅलीने आलेल्या तरुणींचे भव्य स्वागत करण्यात आले. बेटी बचाव बेटी पढाओ अभियानांतर्गत सशक्त नारी सशक्त भारत यासाठी जनजागृती करण्यात येत आहे. आधुनिक युगात महिला पुरुषांच्या बरोबरीने काम करतात हे सिद्ध करण्यासाठी भारतातील 15 राज्यातील जनतेशी संपर्क साधणार आहेत. रायवूड इंटरनॅशनल स्कूलमध्ये यासाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेतील विद्यार्थ्यांनी बेटी बचाव बेटी पढाओ या कार्यक्रमाअंतर्गत नाटिका सादर केली. एका विद्यार्थिनीने मुलीवर अन्याय का करतात या संदर्भात सुंदर व्यक्तिरेखा सादर केली. जगात महिला कोणत्याच क्षेत्रात मागे नाही, पुरुषांच्या बरोबरीने काम करतात हे दाखवून देऊन जनतेच्या मनात जागृती करण्यासाठी ही मोहीम हाती घेतल्याचे मोहिमेच्या मार्गदर्शक डॉक्टर सारिका मेहता यांनी यावेळी सांगितले. शाळेच्या वतीने या मोहिमेत सहभागी झालेल्या महिलांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. शाळेच्या प्राचार्य डॉक्टर रोशन पटेल यांनी प्रास्ताविकात महिलांच्या उपक्रमाची स्तुती करून महिलांना सन्मान मिळालाच पाहिजे अशी भावना व्यक्त केली. सशक्त नारी सशक्त भारत अभियानांतर्गत पंतप्रधान मोदी यांच्या अधिपत्याखाली राबविण्यात येत आहे. या अभियानाच्या वतीने शाळेला स्मृतिचिन्ह देण्यात आले, तर शाळेच्या वतीने या अभियानाला शुभेच्छा देण्यासाठी मानधनही देण्यात आले. आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर रोशन पटेल आणि व्यवस्थापक राजन कोर्थू उपस्थित होते. शाळेच्या वतीने सादर करण्यात आलेल्या उपक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे विशेष योगदान लाभले.